आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत बागलाण तालुक्यातील अपघातग्रस्त शेतकऱ्यांच्या आठ कुटुंबियांना सोळा लाखांची मदत मंजूर झाली आहे. त्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाखांचे वाटप आमदार दिलीप बोरसे, तहसीलदार कैलास चावडे यांच्या हस्ते करण्यात आले. अपघातग्रस्त शेतकऱ्यांची नावं नितीन आबाजी भोये मोहलांगी, संजय अमृत देवरे सारदे, संजय कृष्णा काकुळते द्याणे, किरण निंबा भामरे पिंगळवाडे, अभिमन श्रवण अहिरे भयाणे, सचिन प्रभाकर पगार ब्राह्मणपाडे, हेमंत जीभाऊ कुवर यशवंतनगर, पंकज शांताराम देवरे निताणे अशा आठ अपघातग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना ऑनलाईन प्रणालीद्वारे पैसे टाकण्यात आले.
हे हे ही यादी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना या अंतर्गत आपल्या समितीने आठ अपघातग्रस्त शेतकऱ्यांचे क्लेम आज माननीय आमदार महोदयांच्या हस्ते मंजूर केले आणि त्यांनी ऑनलाईन क्लिक करून या आठ लोकांच्या खात्यात सोळा लाख रुपये वर्ग केलेले आहेत. त्या शेतकऱ्यांची नावं मी वाचतोय. नितीन आबाजी भोये मोहलांगी, संजय अमृत देवरे सारदे, संजय कृष्णा काकुळते द्याने, किरण निंबा भांबरे पिंगळवाडे, अभिमान श्रावण अहिरे भडाणे, सचिन प्रभाकर पगार ब्राह्मणपाडे, हेमंत जीभाऊ कुवर यशवंतनगर आणि पंकज शांताराम देवरे निताणे. याच्यासाठी कृषी विभाग सटाणा ते महाले साहेब आणि त्यांचे कर्मचारी रवी खुने आणि भोये साहेब उपस्थित आहेत आणि समितीचा अध्यक्ष म्हणून मी काम पाहिलेलं आहे. माननीय आमदार महोदयांनी वेळोवेळी याचा पाठपुरावा केल्यामुळं आपण हे सगळ्या बैठकाही आपल्या वेळेत होत असतात आणि प्रशासकीय स्तरावर हे क्लेम्स आपण तातडीने सर्व प्रकारची छाननी करून मंजूर करत असतो. धन्यवाद.